टाकलं याच्यातलं, बरोबर आहे.
हो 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 हो.
आणि आता याच्यामध्ये पाणी मिक्स करतो थोडंसं.
हा करा.
म्हणजे ऑर्गेनिक आहे की नाही हे म्हणजे स्वतः practical,
हो हो, हे proof proof original proof.
No problem, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही.
हो
आणि एखाद्यानं समजा गलतीनं पिलं बी तो मरणार.
हो हो.
ते एवढं जरी पिलं, आता मी तुमचं नुकसान नको म्हणून मी पाच एम एल मी <laughs> धुवून सुद्धा पिलेलं आहे.
आता तुम्ही प्रॅक्टिकल करून दाखवा लागले ओरिजिनल, त्याच्या याच्यासमोर काहीच नाही बा आता. हो,
म्हणजे याच्यामध्ये एक थेंबही आपण शिल्लक ठेवलेला नाही.
शिल्लक ठेवले नाही. हे बघा ना, नाही ना काहीच.
हे हा ऑर्गेनिक आणि शंभर टक्के लाभदायी.
हो हो.
कुठलीही एजन्सी ऑर्गेनिक म्हटल्यानंतर तो पिऊन दाखवणार नाही, कारण त्याला माहीत नाही की याच्यामध्ये काय आहे ते.
नाही नाही, दाखवत नाही, कोणी दाखवत नाही. हो हो ना.
आम्हाला माहीत आहे की काय आहे. आणि याचा जो निर्माता आहे doctor Ramesh Patil, M D medicine, double gold medalist, Maratha माणूस आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा आहे, सातारा.
हम्म.
त्याचं एक कॅटलॉग दाखवतो तुम्हाला, दोन मिनिट. हे आहेत आपल्या कंपनीचं प्रोस्पेक्ट आणि हे आहे आपल्या कंपनीचे ओनर doctor Ramesh Patil, M D medicine.
हो. हम्म.
आम्ही दोन मार्चला सोळावा वर्धापन दिवस सादर झाला, त्याच्यामध्ये माझ्यासोबत त्यांचा प्रत्यक्ष फोटो आहे, सोबत ह्या ग्रुपवर आहे.
हां.